नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अशाच एका विधानसभा मतदारसंघाबद्दल राजकीय आढावा. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामधील कर्जत जामखेड मतदारसंघाच्या विधानसभेचा राजकीय आढावा आपण पाहणार आहोत. मित्रांनो, मी ज्योतिबा आणि आपण पाहतात appa 24 Maharashtra. मित्रांनो, कर्जत जामखेड मतदारसंघ म्हटला की गेल्या 20-25 वर्षामध्ये हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला होता मित्रांनो. परंतु हा बालेकिल्ला 2019 साली राष्ट्रवादी काँग्रेसने ढासळला आणि युवा नेते असणारे रोहित पवार त्या ठिकाणी आमदार झाले. मित्रांनो, हे विशेष कारण का प्राध्यापक राम शिंदे हे विद्यमान मंत्री होते त्यावेळा, परंतु विद्यमान मंत्र्यांचा पराभव करून रोहित पवार त्या ठिकाणी आमदार झाले. कारण मतदारसंघाची असणारी नाराजी हे सुद्धा रोहित पवार यांच्या पत्त्यावर पडले मित्रांनो. परंतु हाच मतदारसंघ सध्या चर्चेला राहत आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेसमधले असणारे बंडाळी. मित्रांनो, गेल्या 2-4 दिवसापूर्वीच कर्जत जामखेड मतदारसंघाचे असणारे अध्यक्ष मधुकर राळभाते यांनी राजीनामा दिला आणि त्यांनी उघड उघड भूमिका अशी घेतली की रोहित पवार यांचं नेतृत्व हे सर्वसामान्यांना सामावून घेणारं नेतृत्व नाही, सर्व पक्षातील कार्यकर्त्यांना सामावून घेणारं नेतृत्व नाही, हे नेतृत्व एककल्ली नेतृत्व आहे. त्यामुळे गेल्या 4-5 वर्षामध्ये जे अनुभव आला ते अनुभव त्यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून व्यक्त केले मित्रांनो. त्यामुळे तो मतदारसंघ परत भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये जातो की काय अशी जी शक्यता आहे ती शक्यता सत्य होऊ शकते मित्रांनो. आणि रोहित पवार यांचा पराभव होण्याचं दुसरं कारण हे असू शकतं की महाविकास आघाडीमधील कार्यकर्ते, महाविकास आघाडीतील शिवसेनेचे कार्यकर्ते असतील म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांचे कार्यकर्ते, तसेच काँग्रेसचे कार्यकर्ते असेल, त्यांची सुद्धा अशी मागणी आहे की काँग्रेस किंवा ठाकरे साहेबांच्या शिवसेनाला त्या ठिकाणची जागा मिळाली पाहिजे. त्यामुळे रोहित पवारच्या अपयशामध्ये हे दुसरं कारण असू शकतं. आणि तिसरं कारण हे आहे की अजितदादा. मित्रांनो, तुम्हाला असे वाटेल की अजितदादा काय वर्चस्व आहे. मित्रांनो, कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये अजितदादांचा सुद्धा स्वतःचा कारखाना आहे, अंबालिका कारखाना आहे त्या ठिकाणी आहे मित्रांनो. जवळपास 2000 घरांच्या चुली अजितदादांमुळे पेटतात मित्रांनो. त्यामुळे अजितदादांचं वर्चस्व सुद्धा कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये आहे मित्रांनो.
2019 साली रोहित पवार यांचा विजय झाला, त्याच्या पाठीमागे सुद्धा अजितदादांचा हात होता मित्रांनो. कारण अजितदादांनी एकदा मनावर घेतलं तर भल्या भल्यांना पराभूत करू शकतात मित्रांनो. आणि हेच जर कारण रोहित पवार यांच्या पराभवाचं असू शकतं मित्रांनो. सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन तुकडे पडले, अजितदादा गट आणि शरदचंद्रजी पवार साहेबांचा गट. परंतु रोहित पवारांचा राग हा अजितदादांवर जास्त आहे मित्रांनो. शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षातील कार्यकर्ते असतील ते कधीही अजितदादांबरोबर बोलत नसतात, परंतु रोहित पवार युवा नेते असणारे अजितदादांवर तुटून पडतात मित्रांनो. हे तर अजितदादांचं दुखणं आहे मित्रांनो. कारण राजकारणामध्ये सध्या आलेले अनोखे असणारे, अनुभव नसणारे एवढे आरोप करत असतात. त्यामुळे अजितदादा सहजासहजी कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये रोहित पवारांचा विजय होऊ देणार नाहीत मित्रांनो. परंतु असो, सर्व निवडणूक ही जनतेच्या हातामध्ये असते मित्रांनो. त्यामुळे कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये रोहित पवार यांनी सुद्धा बऱ्या अर्थी काम केलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे जनता जनार्दनच ठरवेल कर्जत जामखेड मतदारसंघाचा पुढील आमदार कोण असू शकतो. परंतु जर सामाजिक पार्श्वभूमी जर पाहिली गेली, कर्जत असेल आणि जामखेड असेल या दोन्ही मतदारसंघामध्ये कर्जतमध्ये वंजारी समाज आणि धनगर समाज जास्त प्रमाणामध्ये आहे आणि जामखेडमध्ये सुद्धा माळी समाज आणि धनगर समाज जास्त प्रमाणामध्ये दिसून येतो मित्रांनो. त्याच प्रमाणामध्ये जवळपास 30 ते 35% मराठा समाज सुद्धा त्या ठिकाणी आहे मित्रांनो. 2019च्या निवडणुकीमध्ये रोहित पवार यांनी धनगर, माळी आणि वंजारी सुद्धा एकत्र एक गटा घेऊन मराठा समाज आपल्यासोबत आहेच असं भासवून एक गटा मत घेऊन त्या ठिकाणी विजय प्राप्त केला. कारण तेव्हा धनंजय मुंडे असतील, छगन भुजबळ साहेब असतील, हे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते मित्रांनो. परंतु सध्याच्या घडीला छगन भुजबळ साहेब अजित गटामध्ये आहेत आणि धनंजय मुंडे सुद्धा अजितदादा गटामध्ये आहेत मित्रांनो. त्यामुळे वंजारी समाज, माळी समाज, धनगर समाज हा समाज रोहित पवार यांच्या पाठीमागे 2024च्या निवडणुकीमध्ये जाणार नाही मित्रांनो. त्यामुळे तर राम शिंदे यांचा विजयाचं गणित त्या ठिकाणी सोपं आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला काय वाटते त्याबद्दल कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा. खरंच 2024ची निवडणूक रोहित पवार विरुद्ध राम शिंदे अशी होऊ शकते की का होईल का दुसराच नौका उमेदवार त्या ठिकाणी मिळू शकतो, त्याबद्दल पण आपलं मत कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा. जर आपलं चॅनल आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.